जय हिंद दोस्तो. आज आपण श्रीरामपूर नायगाव या गावी, हे माझ्यासोबत आहेत माऊली चंद्रकांत नळे साहेब. तर हा व्हिडिओ आपण काढण्याच्या पाठीमागं उद्देश असा आहे की या पपईच्या बागेमध्ये आपण जो आहे, हे बघा, ही फळं दिसत आहेत तुम्हाला चांगली कशी लागलेली. तर ही बाग आम्ही 2 महिन्यापूर्वी इथं आलो होतो. त्यावेळेला नळे भाऊ म्हणले आमची बाग असाच आहे. तर म्हटलं ठीक आहे, चला बघूया. आलो होतो आम्ही त्यांच्या गाईच्या ह्याच्यासाठी आलो होतो, म्हणजे इथं डेअरी आहे गोंडेगावला, त्या डेअरीवरती आलो होतो. तर ते गोंडेगाववरून परत आम्ही नायगावला आलो आणि नायगावमध्ये आल्यानंतर त्यांची ही बाग बघितली आणि ही बाग बघितल्यानंतर आम्ही त्यांना सजेस्ट केलं प्रोटीनझेन ॲग्रीबुस्ट. आणि हे प्रोटीनझेन ॲग्रीबुस्ट वापरल्यानंतर काय प्रतिक्रिया आहे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. चला तर मित्रांनो, बोला भाऊ, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
बोला.
ज्यावेळेस सरांनी मे महिन्यामध्ये व्हिजिट केली होती, त्यावेळेस बागेची अवस्था खूप खराब झाली होती. कारण पहिला पाण्याचा पडलेला ताण आणि वाढलेली उष्णता यामुळे या ठिकाणी बाग अशी म्हणजे काढावी काय अशी अवस्था आली होती. पण ज्यावेळेस सरांनी मला सांगितलं का तुम्ही हे वापरा, हा, आणि पूर्णतः आमचं जे नैसर्गिक शेती करण्याचं धोरण आहे त्यानुसार आम्ही सरांच्या सांगण्याप्रमाणे 2 फवारण्या घेतल्यात.
प्रोटीनजन ॲग्रीबूस्ट.
त्यानंतर खालून जीवामृत आणि गोकुरामृत जे आहेत ते देत राहिलो आणि त्याचा आज सगळा परिणाम समोर दिसतोय.
तर पहिल्यांदा पानांची साईज कशी होती?
तर पानांची साईज छोटी होती आणि पानं सर्व पिवळे पडलेले होते.
आणि बुंदा?
बुंदा हा खूप छोटा होता आणि विश्वास नव्हता की आज ज्या पद्धतीने बुंदा तयार झाला तर हा होईल का नाही याचा बिलकुल त्यावेळी मला विश्वास नव्हता असं.
हा जो बुंदा तयार झालेला आहे बर बर बर. मग हे ज्या वेळेला आता हा फरक जो दिसतोय तुम्हाला, आपण या 2 फवारणी झाल्या प्रोटीनझेन ॲग्रीबूस्टच्या, तर मी आता तुम्हाला सजेस्ट करेन की परत आणखीन तुम्ही 1-2 फवारण्या चालू ठेवा, जेणेकरून फळांची संख्याही आपल्याला मिळायला पाहिजे आहे.
हो, बरोबर.
तर त्याच्यासाठी जरूर तुम्ही हे चालू ठेवा, ठीक आहे ना.
Okay sir.
अजून ह्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल दिसतोय? किती झाडं आहेत तुमची टोटल ही?
बदल टोटल आमचे 700 झाडं आहेत आणि बदल म्हणजे या ठिकाणी आता पाण्याची पण आम्ही कमी वापरतोय आणि जमीन जर तुम्ही बघितली सर,
हे बघा, बोट जात आहे डायरेक्टली. हे बघा, भुसभुशीत आहे पूर्णपणे.
आणि आम्ही प्रामुख्याने जे जीवन आहे ते कसे वाढते यासाठी आम्ही काम करतोय खाली,
येस येस येस. जीवाणूवरच काम केलं तर आणि तरच ह्याच्यामध्ये आपल्याला उत्पन्न चांगलं वाढवता येणार आहे.
त्या हिशोबाने चालू आहे. आणि एक लोकांना चांगलं शुद्ध अन्न कसं देता येईल हा एक आमचा मग प्रयत्न आहे.
खूप खूप चांगलं आहे. आमच्या INDOZEN INTERNATIONAL या कंपनीतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे करत राहा, नक्की फरक आपण बघूया.
नमस्कार. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.